मंडळी, तुमच्यावर सतत कोणीतरी वॉच ठेवतंय किंवा तुमचा कोणीतरी पाठलाग करतंय. जर मी असं तुम्हाला सांगितलं तर अर्थात तुम्हाला टेन्शन येईल, पण असं वास्तवात घडतंय. कोणीतरी तुमच्यावर पूर्ण वेळ 24 तास नजर ठेवून आहे. तुम्ही काय करताय, तुम्ही कुठे जाताय, तुम्ही काय खरेदी करताय, कोणासोबत बोलताय, या सगळ्या गोष्टीचं कोणीतरी हिशोब ठेवतंय, कोणीतरी या सगळ्या गोष्टीचा वॉच ठेवतंय. नमस्कार, मी अमित गद्रे, News18 लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मी म्हणालो आता की कोणीतरी तुमच्यावर पूर्ण वेळ जर वॉच ठेवतं तर नेमकं कोण आहे, कशासाठी वॉच ठेवला जातोय, यातून बाहेर कसं पडायचं हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यावर वॉच ठेवणारं दुसरं तिसरं कोणी नसून तुमच्या सोबत असणारा तुमचा मोबाईल आहे. आता यामध्ये मोबाईलचा पण काही दोष नाहीये. त्यामध्ये जे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करताय त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही ज्या ज्या परमिशन्स दिल्यात त्या सगळ्या परमिशन्स तुम्हाला तुमच्यावरती वॉच ठेवण्यासाठी मदत करतायत. सगळ्यात सोप्या पद्धतीने आपण पहिला मुद्दा समजून घेऊया की हा डेटा जो आहे, जो सगळा तुमच्या फोनमध्ये आहे, तुम्ही कोणाशी बोलताय, तुम्ही काय गुगलवरती सर्फिंग करताय, कोणत्याही ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही किती वेळ घालवताय, सगळ्या गोष्टीचा जो हिशोब आहे तो डेटा नेमका जातोय कुठे आपण समजून घेऊया. आता या सगळ्या गोष्टीचा जो डेटा आहे तो सतत तुमच्या फोनचा तुमच्या मोबाईलचा मायक्रोफोन आहे, कॅमेरा आहे, या सगळ्याच्या माध्यमातून या गोष्टीचा स्टोरेज जे आहे तुमचे फोटोज, ज्या फाईल्स आहेत, या सगळ्या गोष्टीचा एक प्रकारे तो हिशोब ठेवला जातोय, त्याचा वापर काही गोष्टींसाठी केला जातो, हे पण मी तुम्हाला सांगेन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लोकेशन आहे, कॉन्टॅक्ट, कॅमेरा, मायक्रोफोन आणि डिव्हाइस इन्फॉर्मेशन आणि तुमचं ब्राउझिंग जे करताय या महत्त्वाच्या गोष्टींवरती आपण सुरुवातीला लक्ष देऊया. सगळ्यात आधी लोकेशन जे आहे ते तुम्ही नेमकं कुठे आहात, समजा एखाद्या हॉटेलमध्ये आहात तर तिथे किती वेळ होतात, त्याच्या आजूबाजूला नेमकं काय आहे, या सगळ्या गोष्टीचं लोकेशनच्या माध्यमातून जे तुमचा GPS on आहे त्या माध्यमातून त्याचा हिशोब ठेवला जातो. त्यानंतर आहे कॉन्टॅक्ट्स, तुमचा ज्या फोनमध्ये जे तुमचे नंबर सेव्ह आहेत तर ते किती आहेत, तो सगळा डेटा आहे तो क्लाउडला अपलोड केला जातोय, कारण तुम्ही तशा पद्धतीची परमिशन दिलेली आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे कॅमेरा आणि गॅलरी. यामध्ये फोटो असतील, व्हिडिओ आणि फाईल पाहण्याची जी तुम्ही परमिशन दिली आहे त्या माध्यमातून सुद्धा डेटा तुमचा गोळा केला जातोय. यानंतर आहे मायक्रोफोन. आता मायक्रोफोनचा वापर काय होतो तर जेव्हा आपल्याला कॉल येतो तर समोरच्याला ऐकायला जाण्यासाठी याचा वापर केला जातो, पण तसं नाहीये, त्या पलीकडे जाऊन सुद्धा त्या मायक्रोफोनचा अनेकदा वापर केला जातो. हे जर तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्हाला धक्का बसेल, पण हे खरं आहे. त्यामुळे परमिशन देताना आपण हा विचार केला पाहिजे. डिव्हाइस इन्फॉर्मेशन आहे म्हणजे तुमचा कुठल्या प्रकारचा फोन आहे किंवा तुमचं नेटवर्क कुठल्या कंपनीचं आहे, अशा अनेक गोष्टींची माहिती घेतली जाते. आता ही माहिती का घेतली जाते हे पण खूप इंटरेस्टिंग आहे, कारण तुम्ही बऱ्याच नोटीस केलंय का की जे ओला उबरसारखे ॲप्लिकेशन्स आहेत, तुम्ही जर अँड्रॉइड यूज करत असाल तर तुम्हाला भाडं कमी दाखवलं जातं आणि हेच जर तुम्ही ॲपल वापरत असाल, आयफोन वापरत असाल तर तुम्हाला भाडं जास्त दिसतं. हे कसं होतं तर हे तुमचं जे काही तुम्ही ॲक्सेस दिलेलं डिव्हाइस कुठलाही कळतंय, लोकेशन तुमचं कळतंय, या सगळ्यामुळे त्या गोष्टीचा, त्या डेटाचा वापर केला जाऊन तुम्हाला त्याचं बिल ठरवलं जात आहे. अनेक गोष्टी मी पुढे या व्हिडिओमध्ये बोलणार आहे अशाच. तर यानंतर आहे ब्राउझिंग बिहेवियर जो तुमचा आहे, तुम्ही काय नेमकं सर्फिंग करताय, कशा पद्धतीने ब्राउझिंग करताय, कोणत्या कोणत्या साईट्सना तुम्ही व्हिजिट करताय, त्यावरती काय बघताय. आणि समजा तुम्हाला मोबाईल घ्यायचा आणि जर तुम्ही गुगलला टाकलं की 20,000च्या आतमध्ये कुठला चांगला फोन आहे, तुम्ही चेक करा, नंतर तुम्हाला ज्या जाहिराती दिसतील तर त्या 20,000च्या आतल्या फोनच्याच दिसायला लागतील. अशा अनेक गोष्टी तुमच्या डेटा घेतल्यामुळे या केल्या जातात. म्हणून मी सुरुवातीला म्हणालो तुमच्यावरती 24 तास कोणीतरी पाळत ठेवतंय, कोणीतरी वॉच ठेवून आहे तुमच्यावरती. यामध्ये याचा वापर जो आहे तो ॲडव्हर्टायझिंगसाठी किंवा तुमचा ॲडव्हर्टाइजमेंट, तुमचा एक्सपिरियन्स चांगला करण्यासाठी, युजर एक्सपिरियन्स करण्यासाठी वापरला जातो. पण यामध्ये पण आहे, कारण अनेक ॲप्लिकेशन जे काही फ्रॉड करतायत तर त्याचा तुमचा डेटा लीक होऊन त्या माध्यमातून फ्रॉड होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे धोका या बाजूला सुद्धा आहे. आता पुढची महत्त्वाची बातमी आहे की ॲप्स या माहितीचा वापर कसा करतात हे आपण एकदा समजून घेऊया. जसं मी आता म्हणालो की टार्गेटेड जाहिराती दाखवण्यासाठी तुम्हाला कुठली जाहिरात बघायची, तुम्ही जर 20,000च्या आतला फोन सर्च करताय म्हणून तुम्हाला 20,000च्या आतल्या फोनची जाहिरात दिसायला लागली, तर यासाठी सगळ्यात आधी या डेटाचा वापर केला जातो. तुमचं युजर प्रोफाईल तयार केली जाते, म्हणजे तुम्ही तुमची जी प्रोफाईल आहे, नेमकं काय काय सर्च करताय, तुमची रिक्वायरमेंट काय आहे, तुमचं कामाचा प्रकार काय आहे, सगळ्याचा ऑटोमेटेड डेटा तयार होतो. ज्या सगळ्या डेटा घेतलाय त्यातून एक प्रोफाईल तयार केली जाते आणि त्यानंतर तुम्हाला या सगळ्या जाहिराती दाखवल्या जातात. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की थर्ड पार्टी कंपनीजना हा डेटा विकला जातो. समजा एखादं ॲप तुम्ही वापरताय, फॉर एक्झाम्पल कुठलंही सोशल मीडिया ॲप असेल. आता सोशल मीडियाचा ॲप तुम्ही वापर करा आणि त्यामध्ये जर तुम्ही शेअर मार्केटमधलं एखादं कुठल्या व्यक्तीचं प्रोफाईल जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला कॉल यायला सुरुवात होईल. काही बँककडून असतील किंवा इन्व्हेस्टमेंट रिलेटेड तुम्हाला कॉल यायला लागतील. तर कुठून कुठे हिशोब लागतोय बघा. तुम्ही एखादीची प्रोफाईल सर्च केली जो इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काहीतरी गाईड करतोय किंवा तसे व्हिडिओज बनवतोय, तर यावरून थेट तुम्हाला बँककडून किंवा इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांकडून फोन येऊ शकतो. याचं कारण हा तुमचा डेटा अशा कंपनीपर्यंत किंवा अशा व्यक्तींपर्यंत पोहोचवला गेलाय ज्याला त्या प्रोफाईलवरून कळलंय की तुम्ही असं काहीतरी करू इच्छिता, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तुम्हाला लोन हवंय, तुम्हाला नवीन गाडी घ्यायची आहे, तुम्हाला नवीन फोन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा डेटा अनालिसिस करून तो टार्गेटेड कंपन्यांकडे विकला जातो, पाठवला जातो, ज्यावरून तुम्हाला कॉल्स यायला सुरुवात होते. हा सगळ्यात यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. यानंतर बऱ्याचदा काय होतं की डेटा सगळा आपला जातोय त्या सॉफ्टवेअरकडे, त्या कंपनीकडे जातोय. बऱ्याचदा काय होतं, अनावश्यक डेटा सुद्धा आपला घेतला जातो. आता काही जर आपण केसेसचा जर विचार केला, आता एखादं म्युझिकचं ॲप आहे, एखादं म्युझिक स्ट्रीमिंगसाठी, तर त्याला कॅमेराचा ॲक्सेस कशाला हवा आहे? विचार करा या गोष्टीवरती. किंवा समजा एखादं सोशल मीडिया आहे एखादं, तर त्याला कॉन्टॅक्ट्स का हवेत? कॉन्टॅक्ट हवे त्याचं कारण की तुमच्या ज्या कॉन्टॅक्ट्स जे सगळे आहेत त्यामधलं हे ॲप्लिकेशन कोणाला वापरतं तुमची प्रोफाईल सजेस्ट करता येईल. पण मला असं वाटतं की या गोष्टीची गरज नाही आहे, तुम्हाला त्या ॲक्सेस द्यायची कॉन्टॅक्टची काहीच गरज नाही आहे. पुढच्या तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळूया की आता मग कोणत्या कोणत्या ज्या परवानगी आपण दिल्यात, परमिशन्स दिल्यात, त्या आपल्याला चेक कराव्या लागतील. सगळ्यात आधी तुम्हाला कॅमेरा परमिशन तुम्ही कोणाकोणाला दिली आहे हे चेक करा. यानंतर मायक्रोफोनची चेक करा, कॉन्टॅक्ट तुम्ही कोणाला ॲक्सेस दिला हे चेक करा आणि यानंतर स्टोरेज आणि फाईल्स अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यात तुमचा पर्सनल डेटा असणार आहे, पर्सनल फोटोज असणार आहेत, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स स्कॅन केलेले असू शकतात. हा डेटा तुम्ही कोणाला देताय ते चेक करा. ब्लूटूथ आणि नियर बाय डिव्हायसेस याचा ॲक्सेस तुम्ही आणि कोणाला दिला हे सुद्धा तुम्हाला चेक करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचा यातला मुद्दा जो आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती नसेल किंवा माहीत असेल तरी आपण दुर्लक्ष करतो, बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. तुमच्या फोनमध्ये एखादं ॲप्लिकेशन बरेच महिने पडू नये आणि ते तुम्ही वापरत पण नाहीये, ते ॲप्लिकेशन सुद्धा तुमचा डेटा ट्रॅक करत आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे या सगळ्या परमिशन्स तुम्हाला चेक करायच्यात. आता या परमिशन कधी चेक करू शकतो आपण? मला असं वाटतं मी स्वतः जे फॉलो करतो मी तुम्हाला सांगतो, मी महिन्यातून एकदा सगळ्या परमिशन्स चेक करतो. माझे लॉगिन्स कुठल्या कुठल्या डिव्हायसेसला ते सुद्धा चेक करतो. आपण लॉग इन रिलेटेड किंवा या सगळ्या सेफ्टी रिलेटेड आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू, पण आत्ता आपण जे बोलतो ते परमिशन्सबद्दल, तर या सगळ्या परमिशन तुम्हाला चेक कराव्या लागतील. आता कोणत्या परमिशन्स ऑफ असणं गरजेचं आहे ते आपण बघूया. मायक्रोफोनची परमिशन आहे ती तुम्ही ऑफ ठेवू शकता, ज्या वेळेला गरज आहे ती तुम्हाला ऑन करता येईल. व्हॉट्सॲप आहे किंवा ज्यावर तुम्ही व्हिडिओ कॉल, ऑडिओ कॉल करता त्या ॲप्लिकेशनची परमिशन जर तुम्ही सतत वापरत असाल तर परमिशन द्या. पण असं एखादं ॲप्लिकेशन आहे ज्याचा आणि मायक्रोफोनचा काही संबंध नाही तर ती परमिशन तुम्ही लगेचच कॅन्सल करा. पुढचं महत्त्वाचं आहे कॅमेऱ्याची परमिशन ऑफ कधी करायची आहे. समजा सोशल मीडियावरती एखादा फोटो पोस्ट करायचा आहे तर तो करताना तुम्ही परमिशन देऊ शकता, पण जेव्हा तुमचा वापर होतो आठवणीने परमिशन तुम्ही कॅन्सल केली पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे कॉन्टॅक्ट्स जे आहे, सोशल मीडियाला कॉन्टॅक्ट्स द्यायची गरज नाहीये, कॉन्टॅक्ट्सचा ॲक्सेस द्यायची गरज नाहीये. जरी तुम्ही ॲक्सेस नाही दिला तरी सुद्धा तुम्हाला सजेशनमध्ये येणारच आहेत लोक, त्यामुळे ती अनावश्यक परमिशन आहे असं मला वाटतं, जी तुम्हाला द्यायची काहीच गरज नाहीये. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे की बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी जी आहे, म्हणजे बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, तर एखादं ॲप्लिकेशन माझ्या टॅबमध्ये किंवा माझ्या फोनमध्ये आहे आणि ते मी आता वापरत नाहीये तरीसुद्धा ते बॅकग्राऊंडला रन होत राहील आणि रन व्हायची जर मला गरज नसेल, मला ॲप्लिकेशन वापरायचंच नसेल किंवा रेअरली मी त्याचा यूज करतोय, मग बॅकग्राऊंडला रन कशाला पाहिजे? एकतर त्याने बॅटरी कन्झ्युम होणार, बॅटरी तुमची लवकर संपणार, कारण ते सतत चेक करत राहतंय काही नवीन अपडेट आहे का, नवीन अपडेट आहे का, तर त्याची गरज नाहीये. ज्यावेळेला वापराल त्यावेळेलाच ते फक्त ऑन राहील, ऑफ केल्यावर त्याचा बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी बंद होईल. याची परमिशन तुम्हाला काढून घ्यायची गरजेचं आहे. आता आपण समजून घेऊया की कशा पद्धतीने आपल्याला सेटिंग चेक करता येतील. जर तुमच्याकडे आयफोन असेल तर प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये जा, त्यामध्ये सगळे तुम्हाला ऑप्शन्स दिसतील.
जर तुम्ही अँड्रॉइड युजर असाल तर प्रायव्हसीमधून permission manager मध्ये जावा, त्यामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या ॲप्लिकेशनला कुठल्या कुठल्या परमिशन दिल्या ते तुमच्या लक्षात येईल. पुढे एक आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल करताना चेक करा परमिशन कुठल्या कुठल्या मागताय. बऱ्याचदा आपल्याला गडबड असते एखादं ॲप्लिकेशन डाउनलोड करून इन्स्टॉल करायची, ते झटझट आपण ओके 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 करून टाकतो आणि सगळ्या परमिशन्स देऊन टाकतो. अजिबात गरज नाहीये. तुम्ही परमिशन नाकारला तरी सुद्धा ते ॲप्लिकेशन काम करणार आहे. काही फीचर्स कमी जास्त होऊ शकतात, पण जेव्हा ते फीचर तुम्ही वापराल तेव्हा ते परमिशन परत मागणार आहे. त्यामुळे सुरुवातीला सगळ्या परमिशन्स द्यायची गरज नाहीये. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा ॲप्लिकेशन एखादं डाउनलोड करताना आपण बघतो 5 MBचा त्याचा सेटअप आहे, 10 MBचा सेटअप आहे. सांगायचा उद्देश असा की छोटंसं ॲप्लिकेशन आहे पण परमिशन सगळ्या मागतंय, याचं कारण काय आहे याचा पण नक्की विचार करा. ज्या ॲप्लिकेशनचा एखाद्या गोष्टीशी संबंध नाहीये ऑडिओशी किंवा व्हिडिओशी, मग त्याला त्या परमिशन नका देऊ. सोपा हिशोब आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की हा सगळा डेटा जो आपण या परमिशनच्या माध्यमातून जो गोळा केला जातोय, हा सगळा डेटा जातोय कुठे? तर हा डेटा सगळा जातोय तुमच्या क्लाउड सर्व्हरवरती जातोय आणि या क्लाउड सर्व्हरच्या माध्यमातून हा डेटा थर्ड पार्टी कंपन्यांना विकला जातोय, त्यांना शेअर केला जातोय. आता तुम्ही या सगळ्या जाहिराती ज्या तुम्हाला येतात त्या जाहिरात तुम्ही कुठल्या बघितल्यात, कुठल्या स्किप केल्यात किंवा किती सेकंदांनी स्किप केला, सगळ्या डेटाचा रेकॉर्ड ठेवला जातोय. तुम्ही जर बघितलं तर एखादी जाहिरात तुम्हाला सारखी सारखी दिसेल, तर या सगळ्याचा जो ताळमेळ लागतोय किंवा याचं कनेक्शन जे मॅच होतंय ते तुमच्या परमिशन्स, तुम्ही काय बघताय आणि ते केलेलं ट्रॅक केलेला डेटा, हे सगळं तुम्हाला आता लिंक लागली असेल, आपण मगाचपासून जे बोलतोय. आता शेवटचा मुद्दा आहे, मी जसं मगाशी म्हणालो की मी महिन्यातून एकदा सगळ्या परमिशन चेक करतो. तर माझी पद्धत अशी आहे की अनोळखी जर कुठल्या ॲप्स असतील किंवा मी ते आता माझा वापर संपलाय, अनइन्स्टॉल करून टाकतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे बॅकग्राऊंड डेटा ऑफ करून टाकतो. ज्या वेळेला मी ॲप्लिकेशन वापरणार आहे त्याच वेळेला त्याला डेटा मिळेल आणि त्याच वेळेला बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी ऑन राहील. त्यामुळं हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही करू शकता. एक महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा असा आहे की जो तुम्ही ब्राउझर वापरताय ना, क्रोम वापरताय, सॅमसंग फोन असलं सॅमसंगचा ब्राउझर वापरताय, तर ब्राउझर कुठला वापरता हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये ॲड ब्लॉकर आहेत का किंवा व्हायरस ब्लॉक करण्यासाठी काही यंत्रणा आहे का हे सुद्धा बघा. कोणतेही थर्ड पार्टी अननोन ब्राउझर वापरू नका. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे सगळे ॲप्लिकेशन जे आहेत ते वारंवार अपडेट करा. जसं महिन्यातून एकदा परमिशन चेक कराल तसं आठवड्यातून एकदा अपडेट्स चेक करा. अपडेट्समधून बग फिक्सेस होतात, चुकीच्या गोष्टी निघून जातात. तर हा सगळा असा पसारा आहे जो आपण कधीच आपल्या फोनमध्ये लक्ष देत नाही, परमिशन्स असतील किंवा जसं आता आपण हे सगळं बोललो, पण या सगळ्या गोष्टीचा तुमच्या प्रायव्हसीवरती परिणाम होऊ शकतो आणि ते तुमच्यासाठी घातक आहे. त्यामुळं आत्ताच्या आत्ता तुमच्या सगळ्या परमिशन चेक करा, अनावश्यक दिलेल्या परमिशन तुम्ही ऑफ करून टाका. आणि मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला का, आणि असं अजून कुठल्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ हवे असतील, तुम्हाला एखादा विषय असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा News18 Lokmat.